नाही.
नाना पाटेकर आपल्या घरीच राहायचं ना अकोल्याला.
हा.
त्या पोट्ट्यांना घेऊन जायचा, कोंबडी आणायचा, शिजवायचे, खायचे खायचे.
नाना पाटेकर अकोलामध्ये सोबत राहिले.
हो मग. हो, अकोल्यात.
हा.
मग अशोक सराफ त्या दिवशी भेटले होते एका कार्यक्रमात, 12 मार्चच्या.
हा. मग अजून तुमच्या मैत्री तशी आहे का?
यशवंतराव चव्हाण. हो. देवकीनंदन गोपाला कोण्या मराठीतल्या कोण्याही माणसाने लिहून दाखवा
ती त्यावेळेस श्रीराम लागूंनी ते हे केली होती वाटतं मला वाटतं.
भूमिका.
भूमिका. म्हणजे त्यावेळेचे टॉपचे ऍक्टर होते त्यावेळेस, तो सुवर्णकाळ त्यांचा चालू होता त्यावेळेस.
मग
भीमसेन जोशींचं मला वाटतं त्याला हे म्युझिक आहे. गोट्या नावाची मालिका सुद्धा तुम्ही केली होती आणि ती फार गाजलेली होती, मग भयंकर गाजली होती त्या काळात टीव्ही सिरियल्समध्ये.
गोट्या केला होता. हो, लहान पोरं.
मग तशा तुम्ही मालिकांची हे का चालू ठेवली?
आपण अकोल्यात राहतो ना, मुंबईत पाहिजे माणूस,
हा. हा.
मुंबईत पाहिजे. आणि आपल्याला मागायची सवय नाही, सगळे बक्षीस मिळाले येतात.
हो, म्हणजे राघू महिना हिट होता.
कथा, पटकथा, संवाद सगळे.
निळू फुले, अशोक मामा आणि नाना पाटेकर.
हा, आणि ते वसंत सबनीस तिन्ही बक्षिसं घेतले, त्यांना काही वाटलंही नाही. पाया ढेकळात डोया हिरव सपन पाहिते, डोया सपन पाहिते, काटा पायात रुतते, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, लाल रगत सांडते, हिरव सपन फुलते, हिरव सपन फुलते, ढग बरसते, तिफन चालते, तिफन. मेंढरं आहे, मेंढरं राजकारणावरची.
हा. हा.
या स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच या क्षणापर्यंत राजकारण या चार पिढ्यात आहे.
बरोबर. याच्यापेक्षा सुद्धा मी भारी लिहिलेलं आहे, पण त्याला एवढी प्रसिद्धी कधी मिळाली नाही.
हा, बरोबर आहे. तर कुसुमाग्रजांनी 100 वर्षातल्या 100 मराठी कवितांचं एक पुस्तक काढलं.
हम्म.
100 कविता, 100 कविता, 100 वर्षातल्या.
हम्म.
त्या 100वी कविता आपली तिफन आहे,
बरोबर.
कुसुमाग्रजांचं सिलेक्शन आहे. त्या आनंदाचाच भाग आहे.
हो.
काही आपण फार म्हणजे तीर मारले असं नाही. त्यांनी समजा नसती घेतली कविता तर काय बिघडलं असतं.
हम्म.
या तिफन कवितेचं अरे संसार संसारमध्ये गीत झालं,
हम्म.
तर त्याला सर्वोत्कृष्ट गीताचा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. पण लोक हुरळतात, लोकांना आभार ठेवणं होते, मला काहीच वाटलं नाही.
हम्म.
अरे संसार संसार सिनेमाचं नाव आहे आणि त्यात तिफन कवितेचं आपलं गाणं आहे, काळ्या मातीत मातीत.
आता काळ्या मातीत माती,
मला काही जे पारितोषिक मिळालं, मला काही फार काहीतरी वेगळं काहीतरी अशी वाटलं नाही.
प्रियदर्शनीमध्ये ते सुद्धा.
कारण मी असा विचार करतो,
हम्म.
समजा नारायण सुर्वे परीक्षक नसते,
हं.
एखादे कोणी देशपांडे, कुलकर्णी, जोशी परीक्षक असते.
हं.
नारायण सुर्वे म्हणजे कामगार वर्ग, श्रम, कष्ट, शेती माती याचे संबंधित माणूस. ते म्हणजे माझं माझ्या कवितेचं नशीब की ते परीक्षक होते.
हं. हं.
म्हणजे माझा थोडाफार वाटा आहे त्यात लेखनात, पण पुरस्कारात नारायण सुर्वेचा जास्त वाटा आहे ना.
हं. हो.
त्याच्या जागी दुसरं कोणी असतं तर मला नसतं मिळालं, असा भाग असतो ना.
निवड झालं.
कारण तेव्हा खूप मोठमोठे कवी होते त्या माझ्या कॉम्पिटिशनमध्ये, बापरे.
हं.
तर तो आनंद असतो काही.
आता पावसाळा म्हणजे उन्हाळा संपल्यावर पावसाळा लागला, ज्यावेळेस पेरण्या चालू होतात, की आपोआप सगळ्यांच्या फील्डवरती ती कविता येऊन जाते.
हो.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते, आणि ती वर्षानुवर्ष अशा प्रकारात ती जिवंत राहत आहे, राहत आहे, राहत आहे. तुम्हाला म्हणजे ती कविता एक सर्वोत्कृष्ट कविता तर आहे, पण तुम्हाला असं वाटतं की तुमच्या लिखाणामध्ये की ही कविता तर बेस्ट लिहिली मी, ती फार प्रसिद्ध झाली, पिक्चरांमध्ये तिचं गीत झालं, ते सुद्धा सुपर डुपर हिट झालेलं आहे, पण याच्यापेक्षा सुद्धा मी भारी लिहिलेलं आहे, पण त्याला एवढी प्रसिद्धी कधी मिळाली नाही.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. पिपय कविता माझ्या फार आवडीची आहे. गाव सोडून चालली तू पालखीत पाय, मैना उळून गेल्यान महा उदास पिपय. आली घेऊन पाण्याले हाती रिकामी घागर, तुया डोळ्यात थांग होता भरेल सागर, जीव मासोईच्या वाणी त्यात खोल खोल जाय, गाव सोडून चालली तो पालखीत पाय. झाळी झुळी येळी पिसी येल करती कात, पळे एकच लाव सायंकाळीच्या थव्यात, कस जगाव त्याहीन काही सांग तू पाय, मैना उळून गेल्यान महा उदास पिपय. चीच नदीच्या काठची तिची मायाळू सावली, मले एकल पाहून गलबलीन माऊली, तिचा गयता फुल्लोर एक डाव तरी पाय, गाव सोडून चालली तुवा पालखीत पाय. तुझ्यासाठीच घुंगरू कस बोले रुम झिम, कवलाच्या घरावर पाणी पळरी झिम, सूर येता सनईचा इज कळाळून जाय, गाव सोडून चालली तुवा पालखीत पाय. पुष्कळ 12 कडव्याची कविता आहे,
हो.
पण ही कविता जर मी स्टेजवर म्हटली तर याच्यानंतर मी दुसरी कविता नाही म्हणू शकत.
हं.
यामध्ये जे काव्यात्मता आहे, झोके आंब्याच्या डांगीले घेत गेलं बालपण, तुया भुलाईशी लागे माया भुलजाचं लग्न.
म्हणजे त्या लहानपणीचे खेळ ते सगळे.
खेळ. मेंढरं आहे, मेंढरं राजकारणावरची.
हा. हा.
या स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच या क्षणापर्यंत राजकारण या चार कडव्यात आहे.
अरे बाप.
आता सिम्बॉल आणि प्रतीक तुला लगेच लक्षात येईल की कसं वापरतात. हां, गाय वासरू नका विसरू,
बरं.
गरिबी हटाव, आणीबाणी, बाप लेक. हां, आता पाहिलं आम्ही मेंढर मेंढर याव त्यान हकालाव, 5 वर्षाच्या बोलीन होते आमचा लिलाव, वार वायदन सुटे आम्ही कावरे बावरे. महागाई.
हो.
वार वायदन सुटे आम्ही कावरे बावरे, नेता नेतो म्हणे पार आम्ही त्याच्या मांग सारे, गोळ बोलीत भाकर दिसे रिकाम्या पोटाले, नाही कयेत सहेद असते सर्पाच्या ओटाले, घर समजाव जाले तेच वारुय निनाव, 5 वर्षाच्या बोलीन होते आमचा लिलाव. आम्ही गरीब गरिबी कोणी म्हणते हटवतो, पुनिवेच्या शिवर आम्ही अवस काढतो, वाट पाहून पाहून डोये भिजले छिजले, गाय पणावली नाही मुखे वासर निजले, मांग चालतो चालतो कुठे लागेच ना गाव, 5 वर्षाच्या बोलीन होते आमचा लिलाव. आणीबाणीनंतर जनता पार्टी आली, मुरारजीभाई. ढोरासारखे कोंडले श्वास मोकळे झालेत, वाटे अंकुर येतील सोंगल त्या वावरात, पण दैवच वांदोट कशी टयणार माती, पीक चांदण्याच याव तथे उलंगल्या जाती, जाली शेंदूर फासला निघे दगुड तो देव, 5 वर्षाच्या बोलीन होते आमचा लिलाव. बाप लेक गाजतात माय लेक गाजवतात, आमच्याच कातळ्याचे सारे ढोल वाजवतात, रई लावतो लावतो घाम गयते गल्लीत, हाती चाकातच पाणी लोणी लुटते दिल्लीत, आमच्याच आसवाले येते आमचीच किव.
5 वर्षाच्या बोलीनं होते आमचा लिलाव, आम्ही मेंढर मेंढर याव तान हकालाव, 5 वर्षाच्या बोलीनं होते आमचा लिलाव. असं आहे.
म्हणजे ही जी कविता आहे, मला असं वाटतं भूत, भविष्य, वर्तमान ही तिन्ही याच्यात आणि जगणारी कविता आहे शेवटपर्यंत.
<laughs> ठीक आहे, ते जगडं आहे एकदम बरोबर.
म्हणजे ज्या घडून गेलेल्या गोष्टी त्या याच्यात तर होत्याच, जी आताची परिस्थिती आहे ती, आणि मला वाटतं हीच परिस्थिती राजकारणातली शेवटपर्यंत राहणार आहे, फक्त त्यातले लोक बदलत जाणार आहेत.
लोक बदल टेंडन्सी.
हो. काळ्या मातीत मातीत ही कविता कशी सुचली तुम्हाला? त्या भावना कशा तुम्ही हे केल्यात काळ्या मातीत?
आता तिचं इतकं कौतुक झालं, इतकं नाव मिळालं, इतकं पारितोषिक मिळाले, इतका गाजावाजा झाला, मला त्या कवितेसाठी काहीच करावं लागलं नाही.
हम्म. हम्म.
गंमतच आहे.
म्हणजे?
म्हणजे प्रभाचा भाऊ मुंबईला बँकेत होता, तो जनता बँक वगैरे बँका असतात ना, त्याचं इन्स्पेक्शन करत होते.
हम्म. हम्म. हो. हम्म.
तो एकदा मुंबईत आला, तो म्हणजे मी आज रिसॉर्टला चाललो, तुम्ही काय करता?
हम्म.
म्हटलं काय ते, मग चला म्हणजे.
हम्म. हम्म.
म्हणून मी काय करू, कंपनी.
हम्म.
मग त्या बँकेच्या मॅनेजर तो मागे बसले, मी समोर बसलो, त्यांच्या गप्पा सुरू, आम्ही चाललो.
हम्म.
रिसॉर्टला जायचं होतं.
हम्म.
म्हणजे अरे झिम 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 पाऊस सुरू झाला,
हम्म.
माती भिजली, ढेकळं भिजली, त्याचा वास यायला लागला, मृदगंध, मस्त वास होतो तो.
हम्म. हम्म.
त्याचं पाहून राहिलो, ढेकळं भिजून राहिले, ढेकळं झाले नांगरलेले, इतके खन्नक कडक असतात, त्याला जर ठेस लागली तर रक्त निघते.
हम्म. हम्म.
आपल्या चिकणीतले ढेकळं कसे खन्नक असतात, पण ते त्या पावसामुळे असे मऊ असे विरघळून गेले झाले.
हम्म.
मग म्हटलं आता हे झालं, पाऊस आला, माती भिजली, आता लोक पेरणे करतील,
हम्म. हम्म.
वावरात तर पेरले जातात,
हम्म.
पण धुऱ्या धुऱ्यानं जो कूप असते
हम्म.
त्याच्याजवळून जेव्हा तिफन जाते
हम्म.
तर तिफन करायच्या पायात तर काही जोडे चप्पल काही नसते.
हम्म.
मग हे भिजलेले ढेकलं, त्यात त्याचा पाय फसते. आता कुपाजवळच ते मुळलं आहे, मग कूप असल्यामुळे काटे असतात, त्याच्या पायात काटे रुततात.
हम्म. हम्म. हम्म.
काटा रुतला, रगत निघालं. गंमत कशी आहे, काटा रुतला, रगत निघालं, पाहिलं ते काळ्या मातीत सांडलं रक्त,
हम्म. हम्म.
काळ्या मातीत झालं रगत सांडते.
हम्म.
त्याच्या मिश्रणातून हिरवं पीक येते असं डोक्यात सुरू झालं. तर ते आपोआप ही कविता झाली. मला काहीच करावं लागलं नाही, इतकी सहज झाली ती कविता.
आणि तुम्ही या चाली कशा बसवता सगळ्या? म्हणजे त्याचा म्हणजे ते गाणं ऐकणं हा वेगळाच भाग आहे, आता तुमच्या तोंडून प्रत्येक वेळी ऐकणं हा तो एक वेगळा हिरा असतो.
हां हो.
म्हणजे प्रत्येक ज्यावेळेस न्यूज चॅनलवरती सुद्धा येतं किंवा याच्यावरती.
याचं कारण असं आहे,
हम्म.
मी सांगितलं ना, ते पंचफुलाबाई गात होती,
हम्म.
त्यामुळे आपणही गायलं पाहिजे.
हम्म.
बायका गाणे म्हणतात, आपणही म्हटले पाहिजे.
हम्म.
तर ते कानाला गोड वाटतं, मनात उतरतं.
हम्म.
आणि भजनं
हम्म.
तर ते लोकगीताच्या चाली,
हम्म.
नरे न न ना नरे न न ना नरे नर ना नरे नर ना नरे नरे न नरे न न न न न न. तर ह्या चाली आपल्या डोक्यात घुमतात.
हम्म.
ह्या चाली गुणगुणताना शब्द येतात.
हम्म.
कालच्या जाई सारखी बाई वाढली व तू कवई कई, भिळस नको राहू तू पोरी गावची भरी नियत नाही. तर लोकगीताचा तुम्हाला चाली बसवायला उपयोग होतो.
होतं.
फक्त तुम्ही जे जीव ओतून ऐकलं पाहिजे, त्याचा वापर करता आला पाहिजे. आता हे जे सुरेश वाडकर, अनुराधा पौडवालनी गाणं म्हटलं आहे त्याची चाल आणि मी म्हणतो त्याची चाल.
कळलं. फार वेग.
आता हे गाणं लता मंगेशकरनी जरी म्हटलं
हम्म.
तरी मी जे म्हणतो त्याचा जो प्रभाव पडतो तो लता मंगेशकरच्या आवाजाने पडणार नाही. याचं एक कारण असं की ते गळ्यातून गातात, मी हृदयातून गातो.
कारण मातीसाठी झालेलं गाणं मातीतल्या माणसानं गाणं
कारण ते तुम्ही जगलेलं असलं पाहिजे, अनुभवलेलं असलं पाहिजे, तुम्ही त्यात वाढलेले असले पाहिजे, ते तुमच्या रक्तात भिनलेलं असलं पाहिजे.
जगलेलं.
त्यामुळे त्याचा जो परिणाम होतो
हम्म.
तो माझ्या गायनामुळे होतो. हा फरक आहे. ज्यांना ते जगणंही माहीत नाही, ते जीवनही माहीत नाही, त्याचा आनंदही माहीत नाही, त्याच्या वेदनाही माहीत नाही, त्याच्यामुळे शब्द येतात ते शब्द पाठ केल्यासारखे फक्त चालीत म्हणतात.
नाही.
जी भावना त्या शब्दामध्ये असते ती ते ओतू शकत नाहीत आणि मला ते ओतण्याची आवश्यकता वाटत ती आपोआपच येते.
काया ढेकळात डोया हिरव सपन पाहिते, डोया सपन पाहिते, काटा पायात रुतते, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, लाल रगत सांडते, हिरव सपन फुलते, हिरव सपन फुलते, ढग बरसते, तिफन चालते, तिफन. हा तुमच्या जगण्याचा भाग असते, अनुभवाचा भाग असते, त्यामुळे त्यात ती भावना परिपूर्ण उतरते. गायकांमध्ये ते नाही येत.
मस्त. तुम्ही देवकीनंदन गोपाळा मूवी सुद्धा केला होता आणि राघुमैनासाठी तुम्ही गीते लिहिलेली आहेत त्यावेळेस त्या काळामध्ये.
आमची ट्रॅजेडी अशी आहे की ते पूर्ण स्क्रिप्ट माझं आहे, सोबत पूर्ण माझ्यात, पण माझं नाव या लोकांनी.
म्हणजे कथा पटकथा राघुमैनाची,
हो हो हो, कथा वसंत सबनीसची होती, त्यांनी स्क्रिप्ट लिहिलं होतं, पण ते आम्ही आरपार फेकून दिलं, नवीन लिहिलं.
डॅडी देशमुख पण त्यामध्ये. हा
तर दुर्दैवाने ते माझं नाव त्यात या लोकांनी टाकलं नाही, आपलं नशीब.
हा, म्हणजे तुमचं फक्त गीतांवरती नाव येतं त्याच्यात.
आणि सगळे, हो सगळे बक्षीस मिळाले त्यात,
हो, म्हणजे राघुमैना हिट होता.
कथा, पटकथा, संवाद सगळे.
म्हणजे निळू फुले, अशोक मामा आणि नाना पाटेकर.
हा, आणि ते वसंत सबनीसनी तिन्ही बक्षिसं घेतले, त्यांना काही वाटलंही नाही.
तुमच्या आताही संबंध आहेत का या कलाकारांशी किंवा?
नाही वारले ते.
नाही नाही, नाना पाटेकर, अशोक मामा किंवा
नाना पाटेकरचा काही संबंध येत नाही.
नाही?
नाना पाटेकर आपल्या घरीच राहायचा ना अकोल्याला, त्या पोट्ट्यांना घेऊन जायचा, कोंबडी आणायचा, शिजवायचे, खायचे खायचे.
हा, नाना पाटेकर अकोलामध्ये सोबत राहिले.
हो मग, हो अकोल्यात.
हा
मग अशोक सराफ त्या दिवशी भेटले होते एका कार्यक्रमात, 12 मार्च,
हा, मग अजून तुमच्या मैत्री तशी आहे का अजून?
यशवंतराव चव्हाण. हो हो, नाही नानाचा काही संबंध नाही.
नाही, पण त्या पिक्चरच्या शूटिंगच्या वेळेस ते तिथं आपल्या घरी राहिलेले आहेत सगळे.
हो, खूप खूप मस्त.
मग आताही जर तुम्हाला चान्स मिळाला पिक्चरसाठी किंवा मूवीसाठी पटकथा लिहिणे किंवा हे, तुम्हाला त्यात आवड आहे का अजूनही, किंवा करायला आवडेल का तुम्हाला ते?
आपल्याला तर आवडतं, ते वेगळं क्षेत्र आहे.
हा
त्या माणसाला खरा कस लागतो, खरा दम लागतो.
हा,
देवकीनंदन गोपाला कोण्या मराठीतल्या कोण्याही माणसाने लिहून दाखवा
ती त्यावेळेस श्रीराम लागूंनी ते हे केली होती वाटतं, मला वाटतं भूमिका.
भूमिका.
म्हणजे त्यावेळेचे टॉपचे ऍक्टर होते त्यावेळेस, तो सुवर्णकाळ त्यांचा चालू होता त्यावेळेस.
मग मग
भीमसेन जोशींचं मला वाटतं त्याला हे आहे, म्युझिक आहे, भीमसेन जोशींचंच म्युझिक गाणं आहे.
नाही, गाणं एक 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 गाणं, राम कदम म्युझिक.
हा. हम्म.
तो भीमसेन जोशीचा विठ्ठलाचे पायी थरारली विठ्ठल, सातवा टेक ओके झाला, सातवा.
बरोबर.
एक झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, जमेच नाही. त्या दिवशी नशीब आमचं श्रीरामचंद्र होते, ते त्यांना घेऊन जायचे बाथरूममध्ये, घेऊन आणायचे.
हं. हं. हो.
हो, काय म्हटलं, सातवा टेक आहे तो
गोट्या नावाची मालिका सुद्धा तुम्ही केली होती आणि ती फार गाजलेली होती, मग भयंकर गाजली होती त्या काळात टीव्ही सिरियल्समध्ये.
गोट्या केला होता. हो, लहान पोरं.
मग तशा तुम्ही मालिकांची हे का चालू ठेवली?
आपण अकोल्यात राहतो ना, मुंबईत पाहिजे माणूस,
हा हा
मुंबईत पाहिजे. आणि आपल्याला मागायची सवय नाही ना.
हा.
आता एक कोणी आम्हाला गाणं पाहिजे म्हटलं मी देतो लिहून, पण मी असं म्हणत नाही माझं हो तुम्ही पिक्चर काढायला माझं एक गाणं घ्या, मी नाही म्हणत, बिलकुल नाही.
हा. माझं तो आत्मसन्मान पहिल्यापासूनचाच आहे, शेवटपर्यंत राहणार आहे.
हो हो, ते एक वेगळी वाट पिक्चर होतं. साता जन्माची पुण्याई जेव्हा फळ, साता जन्माची पुण्याई जेव्हा फुलं ते फळते, माय बापाच्या अंगणी लेक होऊन खेळते.
नवीन लेखकांसाठी तुम्ही काय त्यांना मार्गदर्शन कराल किंवा नवीन वाचकांसाठी काय वाचावं, नवीन पिढीने काय लिहावं या सोशल मीडियाच्या जमान्यात?
माझा पहिलेपासून कल जो आहे हा ललित कथा कादंबऱ्या यापेक्षा वैचारिक जे आहे,
हम्म, हम्म,
ज्याला आपण आता शाहू फुले आंबेडकर म्हणतो,
हम्म,
मराठी असे प्रबोधन करणारे, विचार देणारे पुष्कळ लेखक होऊन गेले.
हम्म, हम्म,
तर नवीन लोकांनी सुद्धा हे वैचारिक धन जे आहे याच्यावर जास्त भर दिला पाहिजे, कारण ते तुमच्या विचारांची जडणघडण करते लेखन.
हम्म,
कादंबरी वाचून, कथा वाचून थोडंसं बरं वाटेल, पण त्याचा आपल्या जीवनावर काही फार मोठा परिणाम होतो.
हम्म,
माझ्या जीवनावर झाला आहे.
हम्म,
पु ल देशपांडेचं जे तुझ्या आहे तुझपाशी नाटक आहे, त्यात जो काकाजीची भूमिका आहे, का जगायचं कसं,
हम्म, हम्म, हम्म,
जीवनाचा आस्वाद कसा घ्यायचा,
हम्म,
तर मला ते कॅरेक्टर मला इतकं घुसलं शिरलं की म्हटलं याला म्हणतात जगणं.
हम्म,
त्याचा परिणाम होत नाही असं नाही, होतोच, पण वैचारिक बैठक जी आहे हे या लोकांच्या लेखनामुळे होते.
हम्म. होतो.
तर नवीन पिढीने या वैचारिक लेखनावर जास्त भर दिला पाहिजे असं मला वाटते.
भर दिला पाहिजे. आणि वाचकांसाठी काय?
तेच तेच
हम्म,
वाचक तेच ना,
हम्म,
नरहर कुरुंदकर आहेत,
हम्म,
काय अफाट माणसं आहेत.
रजनीश म्हणजे यांचे काही टॉपिक, काही मुद्दे असे आहे की ते तुमचं जीवन बदलून टाकू शकतात. एवढा प्रभाव हा कथा, कादंबरी, कवितेचा नाही होत.
नरहरी कुरुंदकरांच्या लेखन बऱ्यापैकी असं काही प्रमाण विद्रोही असल्यासारखं तुम्हाला जाणवतं का तुम्हाला? आता मी श्रीमान जी कादंबरी आहे छत्रपती शिवरायांवरची,
हो हो, योगी.
हा, नाही नाही, श्रीमान योगी, हा, त्याची प्रस्तावना मला वाटतं नरहरी कुरुंदकरांनी लिहिलेली आहे. पण ते लेखन कुठंतरी असं वादग्रस्त किंवा विद्रोही प्रवाहात जाणारं.
हो, त्याचे स्वतंत्र प्रतिभेचं लेखन आहे ना, कुणाची भीड मुरवत ठेवायची नाही आपल्याला. कुरुंदकर असा असा एक विषय नाही ना ज्याच्यावर त्यांनी लिहिलं नाही.
बर,
प्रचंड महासागर आहे, अफाट माणूस आहे. आता असं थोडं आहे की तुम्हाला त्याचं सगळं पटलं पाहिजे, पण त्यांनी निर्भीडपणे मांडलं ना सगळं.
बरोबर आहे. आपण याच मुद्द्यावर इथं आज थांबणार आहोत आणि वऱ्हाडी साहित्य पंढरीतले जे विठ्ठल आहेत त्यांचं हे जे मार्गदर्शन आहे हे नवीन पिढीतल्या लेखकांसाठी, वाचकांसाठी नक्कीच कामात येईल अशी अपेक्षा करतो. नमस्कार.
नमस्कार.